महाराष्ट्राच्या आराध्य छत्रपतींना वंदन करून आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होऊन शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय Uddhavji यांना अभिवादन करून
ए ऐक ना, रोल आहे करायचा रोल. हां, हॅलो
आज
हॅलो, हां याला वर्सोवा दहिसरला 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 बोला ना सर.
खरं म्हणजे मासाहेब आहेत व्यासपीठावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्या सगळ्यांना अभिवादन करून आजच्या या सभेला संबोधित करण्यासाठी
हे हो सर, मला खरंच नाव नाही माहीत.
उपस्थित असलेले महाराष्ट्रातील तरुणांचे आदर्श
आता बघा, हे उमेदवाराचं नाव घेतलं, मला खरंच नाही माहीत. हो सर, आता जे बोलतात त्याचं रोल केलं बघा. आता जो बोलतो तो उमेदवार आहे बघा तो.
आदरणीय युवा सेना प्रमुख या महाराष्ट्राचे माजी मंत्री
हो सर, नाही सर माहीत, म्हणून मी रोल नाही केला.
आदित्यजी ठाकरे साहेब,
आता बघा रोल केलं मी.
व्यासपीठावर असलेले बोरिवली विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय संजय भोसले, आदरणीय विश्वनाथ नेरुरकरजी आणि सर्व विकास आघाडीचे काँग्रेसचे अशोक सुत्राळे, भूषण पाटील, राष्ट्रवादीचे सर्व, समाजवादीचे सर्व पदाधिकारी नेते, आपचे नेते आणि दहिसरकर बंधू आणि बांधवांनो, प्रथम मी
नाही मी नाही आता मी रोल करतोय ना सर. हां सर.
इथे असलेल्या दहिसरकरातील करातील मतदारांना, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना, महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनपूर्वक मी आपल्याला नमस्कार करतो.
नाही, इथं कोणीच नाही, आपण एकटेच आहे. नाही, कोण नाही, कोण नाही. नाही नाही. हो हो. अहो सर, मला खरंच नाही माहिती आहे ना तुम्हाला खरंच नाही, मला सर नाही माहीत मला.
आदित्यजी आपल्या आशीर्वादाने एकोणतीस तारखेला
सर, मी सगळं रोल करतो पण माहिती आहे, पण तो मला खरंच नाही.
उमेदवारी अर्ज भरला. आजची सोळा तारीख आहे आणि या पंधरा दिवसामध्ये दहिसरकरांनी शिवसेनेचा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून सर्व धर्मीयांनी, मराठी असू द्या, हिंदी भाषी असू द्या, जैन असू द्या, गुजराती असू द्या, मारवाडी असू द्या, कॅथलिक असू द्या, मुस्लिम असू द्या, सर्व धर्मीयांनी उत्स्फूर्तपणे उमेदवार म्हणून माझं स्वागत केलं आणि पाठिंबा देण्याचं जाहीर केलेलं आहे.
ए दादा, हलू नको.
त्यामुळे सर्व लोक वीस तारखेला मतदान करतील आणि तेवीस तारखेला माननीय उद्धवजींचं स्वप्न साकार होईल. विधानसभेवर शिवसेनेचा भगवा झेंडा बोरिवली, दहिसर आणि मागाठणेमध्ये लागेल अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो.
तुम बैठ जाओ ना, चैनल वालों को अंदर ही करना
खरं म्हणजे माझी शाखा प्रमुखांसाठी या दहिसरमध्ये कामाला सुरुवात झाली, अनेक पदं भूषवली आणि नगरसेवक म्हणून मला काम करण्याची आदरणीय शिवसेना प्रमुखांनी मला संधी दिली. आणि त्या काळापासून एकोणीसशे शहाऐंशी पासून ह्या भागामध्ये नगरसेवक म्हणून नगरपालिका काय असते, दहिसरकरांचे प्रश्न काय आहेत, या सगळ्याचा अभ्यास मला गेल्या वीस पंचवीस वर्षाचा आहे. पूर्वी या दहिसरमध्ये कॉरोनर कोर्ट नव्हतं. ते कॉरोनर कोर्ट साठी आम्हाला कूपर रुग्णालयात रात्री बॉडी घेऊन जायचं लागायची. आणि जेव्हा मला माननीय शिवसेना प्रमुखांनी स्थायी समितीचं सदस्य दिलं, त्याच दिवशी मी कोरोना कोर्टाचा प्रश्न हा मुंबई महानगरपालिकेत लावून धरला आणि भगवतीमध्ये कोरोना कोर्ट आणण्याचं काम नगरसेवक असताना मी केलं. या भागात काम करत असताना भगवती हॉस्पिटलचं भूमिपूजन आदरणीय उद्धवजींनी केलं, पण दुर्दैवाने दहा वर्षामध्ये ते काम पूर्ण व्हायला पाहिजे, पण बजेटमध्ये तोड चांगल्या प्रकारची तरतूद न करता कॉन्ट्रॅक्टरला काम न करण्याचं त्यांनी महापालिकेने ठरवलं होतं. उद् आदित्यजी, या भगवतीमध्ये रोजचे तीन हजार ओपीडीचे पेशंट होते, डहाणूपासून पालघरपासून, आणि या बोरिवलीतील दहिसरमधील गरीब जनता का भगवतीचा एक मोठा आसरा होता. आज ओपीडी अडीचशे ते तीनशे आहे, डॉक्टर नाही तिथे, सुविधा नाही आहेत आणि अशा प्रकारचं हे काम चालू आहे. दहिसर नदीचं भूमिपूजन दोन हजार चार साली आदरणीय उद्धवजींनी केलं होतं. अनेक कामं त्या नगरसेवकाच्या काळामध्ये आणि नंतरच्या सुद्धा काळामध्ये आमच्या सगळ्या नगरसेवकांना, महापौरांना घेऊन आम्ही या दहिसरचा विकास केला. आज मला अभिषेकच्या आठवण काढून पुढे जाता येणार नाही. अभिषेकने केलेलं काम दोन हजार अठरा साली आदित्यजी आपण नवा कांदळपाडामध्ये स्विमिंगचं भूमिपूजन केलं, स्विमिंग पूलचं स्विमिंग पूलचं आपण भूमिपूजन केलं.
महापालिका नसल्यामुळे आम्ही त्या भूमिपूजनचं उद्घाटन केलं नाही. आता परवा जाऊन पियुष खासदार पियुष गोयल आणि ह्या विभागातला आमदार यांनी जाऊन त्या स्विमिंग पूलाचं उद्घाटन दीड वर्षानंतर स्विमिंग पूलमध्ये माझे दहिसरकर आनंद घेत आहेत आणि श्रेयासाठी आज जाऊन त्यांनी स्वतःची पाठी लावून घेण्याचं काम केलं. असे अनेक कामं या विभागात केली करणार आहे. आता प्रश्न काय दहिसरकरांच्या हाही सुद्धा प्रश्न आहे. आज पाण्याचा प्रश्न आहे, तलाव भरलेली आहेत, पाईपलाईन मध्ये पाणी आहे, पण दहिसरकरांच्या घरात पाणी नाही, शास्त्रीनगर पाणी नाही, म्हात्रेवाडीत पाणी नाही. हा काय प्रकार आहे मला कळत नाहीये. दुसरा आहे आदित्यजी, त्यासाठी तुम्हाला आम्हाला मदत करावी लागणार आहे. आमच्या इकडे चेकनाकाला विमान प्राधिकरणाची जागा आहे, तिथे पूर्वी रडार होतं आणि त्या रडारमधून मुंबई आणि गुजरात विमानतळाचं तिथून कामकाज पाहिलं जायचं. शासनाला वाटलं की जगात जगात सर्वात मोठं रडार केंद्र आपण महाराष्ट्रात उभा राहू. आमची हरकत नाही आहे, विकासाला आमचा विरोध नाही आहे, परंतु त्या रडारमुळे आमच्या इथे हाईट रिस्ट्रिक्शनचा प्रश्न येणार आहे. आणि आमच्या माइल्स टॉयल नावाच्या एका इमारतीमध्ये लोकांनी ॲग्रीमेंट केले, लोक पुनर्विकास करण्यासाठी घराच्या बाहेर पडले, परंतु त्यांना आजपर्यंत कुठल्याही प्रकारची महानगरपालिकेने परवानगी दिली नाही. लोक आज रस्त्यावरती राहत आहेत. विमान प्राधिकरणाने पहिला हा विचार केला पाहिजे होता की प्रोजेक्ट आणताना या भागातील जनतेचं केवढं नुकसान होणार आहे आणि त्या जनतेचं नुकसान तुम्ही कशाप्रमाणे पूर्ण करणार आहे, तो तोही एक महत्त्वाचा प्रश्न या दहिसरकरांचा रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातून मला सोडवावा लागेल. आणि मी दहिसरकरांना खात्री देतो की मातोश्रीच्या Uddhavजींच्या मार्गदर्शनाखाली, आदित्यंच्या मार्गदर्शनाखाली हा विमान प्राधिकरणाचा प्रश्न मी धसास लावल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं आपल्याला आश्वासन देतो. शेवटी आम्ही आमचं सगळं कुटुंब आम्ही दहिसरकरांसाठी गेले अनेक वर्ष वाहून दिलेलं आहे. रिडेव्हलपमेंटचा प्रश्न आहे, एस आर एचा प्रश्न आहे. आमचे एस आर एचे झोपडीधारक एस आर ए निर्माण करतात, कायद्याप्रमाणे आम्ही कमिटी करतो, डेव्हलपर नेमतो आणि नंतरच्या काळामध्ये डेव्हलपरने ॲग्रीमेंट केल्यानंतर ज्या काही तीन चार वर्षामध्ये इमारती उभ्या राहिल्या पाहिजे त्या दहा दहा पंधरा वर्ष उभ्या इमारती उभ्या राहत नाही. एस आर एची तीच अवस्था, सोसायटींची तीच अवस्था. आणि आदित्यजी आपल्याला करावं लागेल की आपली ही विधानसभा अस्तित्वात आल्यानंतर ज्या वेळेला बिल्डरला आपण सी सी देतो त्याच वेळेला त्याचा प्रोग्रेस रिपोर्ट आपण घेतला पाहिजे की तुम्ही किती वर्षात पुरी करणार, सहा महिन्यात तुमचं काम किती होणार, कितवा स्लॅब होईल, आणि तो सभासदांना सुद्धा आपल्याला द्यावा लागेल की सभासदांना सुद्धा कळेल की माझी बिल्डिंग कुठे आहे. एकदा ॲग्रीमेंट झाले की बिल्डर भेटत नाही, भाडं देत नाहीये, महापालिका हे करत नाही, एस आर ए आपल्याकडे बोर्ड लागतात. अशा प्रकारचा चाल ढकलपणा यापुढे एस आर एल आणि रिडेव्हलपमेंटला लोकांना करून देणार नाही, अशी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो. आणि म्हणून गणपत पाटीलचा प्रश्न आहे, आम्ही काम केलं. मी जेव्हा आमदार झालो तो गणपत पाटीलला पाण्याचा प्रश्न होता, पंधरा रुपयाला एवढंसं एक हंड मिळायचं. मी आमदार फंडातून ते टँकर सुरू केलं, पाणी द्यायला गेलं आणि नंतर तेजस्वीच्या माध्यमातून अनेक प्रस्ताव महापालिकेत मांडून आम्ही आज गणपत पाटील नगर पाण्याची लाईन टाकलेली आहे, विजेचं कनेक्शन दिले. हो, ते गरीब असले म्हणून त्यांना सुविधा द्याव्याच लागतील अशा प्रकारचं काम आम्ही केलेलं आहे. सर्व धर्मियांना बरोबर घेऊन त्या दहिसरचा विकास करण्याचं काम केलं. झेन गार्डन असू द्या, आमचं दहिसर स्पोर्ट पार्क असू द्या, रॉक गार्डन असू द्या, पेट पार्क असू द्या, कुत्र्यांची सुद्धा काळजी घेणारं हे घोसाळकर कुटुंब आहे. आणि म्हणून आपला जास्त वेळ न घेता येणाऱ्या वीस तारखेला आपण सगळे दहिसरकरांनी मतदान करायचं आहे. अनेक अफवा उठवत आहेत, काही आता ह्याचा उल्लेख करत नाही, त्यांचे पाय त्यांचे घसरलेत पाय, ते घाबरलेत आणि म्हणून वेगवेगळे आरोप करतात. त्या आरोपाकडे आपण दहिसरकरांनी, शिवसैनिकांनी, महाविकास आघाडीकडे दुर्लक्ष करून आपण जे दहिसरसाठी करणार आहोत त्याचं ते त्या तेच काम करावं अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. आणि पुनश्च एकदा आदित्य साहेब इथे आले त्यांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद घोसाळकर साहेब. मी यानंतर विनंती करतोय, हा जो पोडियम आहे तो मध्ये.